विष्णू पाचफुले यांचा बड्डे, काय सांगा?
अर्थात माझे मित्र विष्णू पाचफुले यांचा जो जन्मदिवस होत आहे, मी त्यांना जन्मदिन दिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही दोघं एका व्यायामशाळेचे, मी दादुराम वस्ताद व्यायामशाळेमध्ये जात असताना विष्णू पाचफुले अत्यंत लहान होते. ते व्यायामशाळेत यायचे, व्यायाम करायचे आणि ते जे संस्कार त्यांच्यावर त्या काळात जडले, त्यामुळं ते राजकारणात असूनही व्यसनापासून दूर राहिले आणि संघर्ष करून राजकारणामध्ये त्यांनी बऱ्यापैकी स्वतःची एक आयडेंटिटी केली. मला असं वाटतं की कुठल्याही पक्षामध्ये जे चांगले तरुण आहेत, जे तरुण काहीतरी समाजासाठी सातत्यानं धडपडत असतात, त्यांना आपण सातत्यानं शुभेच्छा दिल्याच पाहिजे. आणि म्हणून विष्णू पाचफुले हे माझे व्यायामशाळेचे सहकारी, त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं आई जगदंबा त्यांना दीर्घायुष्य देवो अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.